बुद्धं शरणं गच्छामि.
बौद्ध तत्वज्ञानाचा पाया म्हणजे अनात्ता ही संकल्पना, ज्याचा अर्थ स्वतःचे नसणे किंवा आत्मा नसणे असा होतो. ही संकल्पना आपल्या मनात खोलवर रुजलेल्या कायमस्वरूपी स्वतंत्र स्वतःच्या कल्पनेला आव्हान देते. बुद्धांच्या शिकवणी या कथित स्वतःच्या भ्रामक स्वरूपावर प्रकाश टाकतात आणि दुःखापासून मुक्तीचा मार्ग दाखवतात. अनात्ता म्हणजे अस्तित्व नाकारणे नव्हे, तर परस्पर जोडलेल्या प्रक्रियांच्या सततच्या प्रवाहासारख्या वास्तवाची सखोल समज आहे. ही संकल्पना असे सांगते की आपल्यामध्ये असे काहीही न बदलणारे शाश्वत सार नाही जे आपण मी किंवा माझे म्हणून ओळखू शकतो. लहानपणापासूनच आपल्याला स्वतःची जाणीव होते, एक स्वतंत्र अस्तित्व आहे अशी धारणा निर्माण होते जी जग अनुभवते आणि अनुभव गोळा करते. मात्र स्वतःची ही धारणा मनाचीच एक निर्मिती आहे. जगाचा अर्थ लावण्यासाठी आपण स्वतःला सांगतो ती एक गोष्ट आहे. बौद्ध धर्म असे मानतो की कायमस्वरूपी स्वतःला चिकटून राहणे हे दुःखाचे मूळ आहे. जेव्हा आपण क्षणिक घटनांना मी किंवा माझे म्हणून ओळखतो, तेव्हा आपल्याला अपरिहार्यपणे असंतोष, तृष्णा आणि विरोध अनुभवास येतो, कारण या गोष्टी अपरिहार्यपणे बदलतात. अनात्ताची संकल्पना या भ्रमाचा नाश करते, खोट्या स्वतःच्या भावनेच्या आसक्तीपासून निर्माण होणाऱ्या दुःखापासून आपल्याला मुक्त करते. ही संकल्पना आपल्याला स्वतःला आणि आपल्या सभोवतालच्या जगाला स्पष्टता आणि स्वीकृतीने पाहण्यास प्रोत्साहित करते. अनात्ताची संकल्पना स्पष्ट करण्यासाठी बौद्ध शिकवणी 5 समुच्चय पंचस्कंध सादर करतात, जे आपल्या अस्तित्वाच्या संपूर्ण अनुभवाचे घटक आहेत. हे समुच्चय आहेत रूप, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान. रूपात भौतिक शरीर आणि भौतिक जग समाविष्ट आहे. वेदना म्हणजे आपल्या सुखद, अप्रिय किंवा तटस्थ भावना. संज्ञेमध्ये संवेदी अनुभूतीची ओळख आणि वर्गीकरण समाविष्ट आहे. मानसिक संस्कारांमध्ये विचार, भावना आणि इच्छाशक्तीचे आवेग समाविष्ट आहे. आणि शेवटी विज्ञान म्हणजे वस्तू आणि अनुभवांचे जाणीव असणे. बुद्धांनी शिकवले की काळजीपूर्वक परीक्षण केल्यावर यापैकी कोणत्याही समुच्चयामध्ये कायमस्वरूपी स्वतंत्र स्वतःची वैशिष्ट्ये नाही. ते सर्व अनित्य, परस्परांशी जोडलेले आणि सतत बदलणारे आहे. अनित्यता ओळखणे हे अनात्ताच्या समजुतीसाठी केंद्रस्थानी आहे.
विश्वातील प्रत्येक गोष्ट, ज्यात आपले भौतिक शरीर, संवेदना आणि आपले विचार आणि चेतना देखील आहे, ते सतत बदलत असतात. काहीही स्थिर किंवा न बदलणारे राहत नाही. नदीचे उदाहरण घ्या. ती स्थिर दिसत असली तरी तिचे पाणी नेहमी वाहत असते, प्रत्येक क्षणी बदलत असते. त्याचप्रमाणे आपली शरीरे सतत परिवर्तनातून जात असतात. पेशी मरत असतात आणि त्यांची जागा नवीन पेशी घेत असतात. अनित्यतेची जाणीव आपल्याला कायमस्वरूपी स्वतःच्या भ्रमापासून दूर राहण्यास मदत करते. हे आपल्याला वास्तवाच्या सतत बदलणाऱ्या स्वरूपाला स्वीकारण्यास आणि वर्तमान क्षणात शांती मिळविण्यास अनुमती देते. स्वतःला चिकटून राहणे दुःखाचे मूळ. कायमस्वरूपी स्वतंत्र स्वतःशी आपली आसक्ती हे दुःखाचे मुख्य कारण आहे. ही आसक्ती सुखद अनुभवांसाठी तृष्णा, प्रिय अनुभवांना विरोध आणि वास्तवाच्या ख्या स्वरूपाबद्दल अज्ञान म्हणून प्रकट होते. जेव्हा आपण आपल्या मालमत्तेची, नातेसंबंधांची किंवा आपल्या स्वतःच्या शरीराची ओळख आपल्या स्वतःच्या विस्तार म्हणून करतो, तेव्हा आपण त्यांना चिकटून राहतो. जेव्हा या गोष्टी अपरिहार्यपणे बदलतात किंवा अस्तित्वात नाहीशा होतात, तेव्हा ही आसक्ती दुःखात बदलते. स्वतःच्या भ्रामक स्वरूप आणि सर्व घटनांच्या नित्यतेची जाणीव करून घेतल्याने आपण आसक्तीची पकड सैल करू शकतो आणि जीवनाच्या सतत बदलणाऱ्या परिस्थितीत समभावाची भावना जोपासू शकतो. मुक्तीचा मार्ग अनात्ताला आलिंगन देणे. अनात्ताची समज निराशाजनक किंवा निष्क्रिय संकल्पना असण्याची अपेक्षा नाही. उलट ही एक मुक्त करणारी जाणीव आहे, जी आपल्याला खोट्या स्वतःच्या भावनेच्या आसक्तीमुळे होणाऱ्या दुःखापासून मुक्त करते. संरक्षित करण्यासाठी किंवा बचाव करण्यासाठी काहीही कायमस्वरूपी राहत नाही हे ओळखून आपण स्वतःसाठी आणि इतरांसाठी करुणा आणि दयाळूपणा जोपासू शकतो. बुद्धांनी शिकवले की मुक्तीच्या मार्गात ज्ञान, नैतिक आचरण आणि मानसिक शिस्त जोपासणे समाविष्ट आहे. अनात्ता आणि चार आर्य सत्यांच्या समजुतीतून ज्ञान निर्माण होते. नैतिक आचरणात नुकसान करणे आणि योग्य भाषण यासारख्या नैतिक तत्वांनुसार जगणे समाविष्ट आहे. ध्यानधारणा सारख्या पद्धतींद्वारे मानसिक शिस्त विकसित केली जाते, जी आपल्याला मन शांत करण्यास आणि आपल्या विचार आणि भावनांना न्याय न देता निरीक्षण करण्यास मदत करते. हा मार्ग अनुसरून आपण हळूहळू स्वतःच्या भ्रमाचा नाश करू शकतो आणि वास्तवाचे खरे स्वरूप अनुभवू शकतो, जे मुळात दुःखापासून मुक्त आहे. जाणीवपूर्वकता आणि ध्यान. अनात्ता अनुभवणे. अनात्ता साध्य करण्यात जाणीवपूर्वकता आणि ध्यानधारणा महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. या पद्धतींद्वारे आपण आपल्या विचार, भावना आणि संवेदनांना त्यांच्याशी ओळख न करता निरीक्षण करायला शिकतो. आपल्याला दिसू लागते की या घटना समुद्रातील लाटांप्रमाणे उद्भवतात आणि निघून जातात आणि त्यांच्या मागे काहीही कायमस्वरूपी अस्तित्व नाही.
ध्यानधारणा आपल्याला आपल्या विचार आणि भावनांपासून अलिप्ततेची भावना जोपासण्यास मदत करते. त्यांच्याकडून वाहून जाण्याऐवजी आपण त्यांना समभावाने निरीक्षण करायला शिकतो, त्यांना अनित्य आणि अव्यक्तिक घटना म्हणून ओळखतो. जसजसे आपण जाणीवपूर्वकता आणि ध्यानधारणा करत राहतो, तसतसे स्वतःचा भ्रम हळूहळू कमकुवत होतो आणि आपल्याला सर्व गोष्टींशी मुक्तता आणि परस्पर संबंधाची भावना अनुभवायला लागते. योग आणि निर्वाणमध्ये अनात्ताची भूमिका. योग आणि निर्वाण प्राप्त करण्यामध्ये अनात्ताच्या संकल्पनेला खूप महत्त्व आहे. योगिक परंपरांमध्ये अहंकार किंवा स्वतःची भावना ही अनेकदा आध्यात्मिक प्रगतीमध्ये अडथळा म्हणून पाहिली जाते. योगाचा उद्देश मनातील चढउतार शांत करणे आणि व्यक्तिगत चेतना आणि वैश्विक चेतना यांच्यात ऐक्याची स्थिती प्राप्त करणे आहे. स्वतःच्या भ्रमाचा नाश करून साधकाला सर्व गोष्टींशी परस्पर संबंधाची भावना अनुभवायला देऊन अनात्ता या प्रवासाला आधार देते. ही जाणीव दुःखापासून मुक्ती आणि निर्वाण प्राप्त करण्याचा मार्ग मोकळा करते. निर्वाण, ज्याचे वर्णन अनेकदा दुःखाचे थांबणे म्हणून केले जाते, ते एखादी जागा किंवा अस्तित्वाची स्थिती नाही, तर लोभ, द्वेष आणि भ्रमाच्या आगी विझवणे आहे. अनात्ता समजून घेतल्याने आणि मूर्त रूप देऊन आपण या आगी विझवतो आणि दुःखाच्या चक्रातून मुक्त होतो. अनात्ता स्वीकारून आपण खोट्या स्वतःच्या भावनेच्या आसक्तीमुळे होणाऱ्या दुःखापासून स्वतःला मुक्त करतो. जाणीवपूर्वकता, ध्यान आणि नैतिक आचरणाद्वारे आपण ज्ञान, करुणा आणि समभावाची भावना जोपासू शकतो, ज्ञानाच्या प्राप्तीच्या जवळ जाऊ शकतो. अनात्ता समजून घेण्याचा आणि मूर्त रूप देण्याचा प्रवास हा आयुष्यभर चालणारा प्रयत्न आहे, परंतु त्याचे फायदे अमाप आहे. स्वतःच्या भ्रमाचा त्याग करून आपण शांती, परस्पर संबंध आणि अमर्याद करुणेच्या जगासाठी स्वतःला उघड करतो. भवतु सब्ब मंगल. नमो बुद्धाय. जय भीम. अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.